चार दलिले, चार दलिले.
जय भीम महेश दादा. महेश दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. लाईक डन, thank you दादा, thank you. चहा झाला का दादा? कसे आहे, कुठे आहे तुम्ही? आम्ही आहे की इथंच यूट्यूबला, तुम्ही दिसत नाही. नाही दादा, कामावर आहे मी. अच्छा अच्छा. मी पण दादा आज घरी आहे. आज सुट्टी होती मला, आज घरीच होतो मी. चहा वगैरे झाला तुमचा? हो का? हो हो. आज घरी होतो, वेळ मिळाला, म्हटलं चला लवकर चालू करू आणि लवकर संपून टाकू. म्हणजे 10 वाजेपर्यंत थांबायची गरज नाही मग. कुठे राहता दादा तुम्ही? दादा, मी पुण्यामध्ये असतो. तुम्ही बीडचे का महेश दादा? ओके दादा, मी नाशिक. कधी आले तर या नक्की. हो, नक्की नक्की दादा, आलो तर नक्की. नाशिक, नाशिक दादा. Okay okay okay. चहा वगैरे झाला दादा?
मग बाकी काय चाललंय दादा? मजेत ना? हो मजेत आहे दादा, तुम्ही पण मजेत आहे ना? नाही दादा, अजून चहा नाही झाला, आता जेवण काय डायरेक्ट. अच्छा अच्छा, चांगला चांगला आहे. शेतातले व्हिडिओ चांगले आहेत तुमचे. तुमचे आशीर्वाद दादा. पण दादा तुमच्या व्हिडिओ छान आहेत. अच्छा अच्छा, thank you दादा, thank you, धन्यवाद दादा. पाऊस वगैरे आहे दादा तिकडं नाशिकला? इकडं आमच्या पुण्याला काही पाऊस नाही, नुसतं आभाळ येते आणि जाते. आपलं एक सेम आहे दादा, तुम्हाला केस नाही आणि मला पण नाही. हो ते बरोबर आहे. <laughs> बरोबर आहे. महेश दादा म्हणतात हो दादा खूप चालू आहे. अच्छा, इकडं आमच्या पुण्याला नाही राव पाऊस काहीच, आज तर ऊन पडलं चांगलं. चला या बाकीच्यांनी पण मेसेज करा. चॅनलवरती जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा. साला लय लवकर केस गेले हो, काही औषध पण नाही ना आता. कुठलं आता ह्या वयामध्ये कुठं काय औषध पाणी करता सांगा. कविता ताई स्वागत आहे तुमचं, लाईक डन, thank you ताई, thank you. Mahesh दादा म्हणतात कविता ताई जय भीम. कविता ताई म्हणतात जय भीम दादा. केस काय आता ते नॅचरली आहे, ते जाणारच, त्याला काय करू शकत नाही आपण. महेश दादा, महेश दादा म्हणतात दादा तुमचे ठीक हो, माझे तरी <laughs> येऊ द्या, हसतात. महेश दादा म्हणतात बोला कविता ताई. कविता ताई हसू नका तुम्ही, जमतंय जमतंय.
काय बोलता मग? कविताताई म्हणतात बोला का आता, करा की मेसेज करा की आता मी बोलतो, तुम्ही मेसेज करा. महेश दादा म्हणतात ओ अजून मी 5 वर्षाचा आहे ना, त्याच्यामुळे <laughs> जावळा काढला नाही का मग तुमचं? <laughs> महेश दादा. कविता म्हणतात काय बोलता महेश दादा, तुम्ही तर आमच्या लाईव्हला येत नाही.
तेरा शुक्रिया जो मैंने चाहा.
महेश दादा म्हणतात कविता ताई तुम्ही बोला आज काय जेवण मग?
या बरं मला मला तर राहायचं हे ते मग काय काय गं?
महेश दादा म्हणतात जावळं बाकी आहे. हो बर बर बर. <laughs> मग जावळा काढून घ्या, मग येतील केस तुम्हाला. <laughs>
मेरी मोहब्बत असं कर.
तनुजा ताई स्वागत है आपका. लाईक डन 4 नंबर. Thank you दीदी, thank you, thank you ताई. कविता ताई thank you supporting. Tanuja दीदी नमस्कार दादा. नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. महेश दादा म्हणतात कविता ताई सॉरी बरं का, आज नक्की ये, नक्की येतो ताई. चालते चालते, या या. कविता ताई म्हणता जेवणाचं अजून काही नियोजन नाही. बरं बरं बरं. महेश दादा म्हणतात तनुजा ताई, तनुजा ताई चहा चहा नाश्ता झाला का तुमचा? तनुजा ताई म्हणतात महेश दादा जय भीम जय शिवराय. महेश दादा म्हणतात कविता ताई कांदा भजी खावी वाटतं, बनवा आणि पाठवा.
नाही खाऊ. हा.
आणखी बाप
कविता ताई कांदा भजी पाठवा.
जाते का राखे? लगेच जाऊ.
महेश दादा म्हणतात बोला तनुजा ताई काय चाललंय तुमचे?
काकी चालू का?
कविता म्हणतात ओ महेश दादा पाठवून देते तुमच्यासाठी स्पेशल.
चालू का बेटा?
आणि आमच्यासाठी कविता ताई.
चालू किती बजे होईल? जा लवकर या या.
महेश दादा म्हणतात बरं नक्की कविता ताई मी वाट पाहतो. हो मी पण वाट पाहतो कविता ताई, आम्हाला पण कांदा भजी पाहिजे.
चटणी कुठलीच नको आणू. कट्टी एकच हिरवी वाली, बाकी कुठली नको आणू.
कुठलीच नाही आणत.
नाही, हिरवी आण.
तुम्ही जर कांदा भजी नाही दिली तर मग कट्टी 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 कट्टी. कविता ताई, कविता ताई म्हणतात तनुजा ताई नमस्कार.
महेश दादा म्हणतात तुमच्यासाठी त्या बॅट्याची भाजी. <laughs> कविता ताई म्हणतात तुमच्यासाठी पण पाठवते फॅमिली दादा. हो चालते चालते, मी वाट पाहतो. शैला ताईने लाईव्ह चालू केली आता, नोटिफिकेशन आले मला. आमच्या घरी बघा या पापडाचं काम चालू आहे बघा, लिज्जत कंपनीचे पापड. कविता ताई म्हणतात नक्की पाठवणार तुमच्या दोघांसाठी. हो चालते चालते ताई, पाठवा पाठवा. पावसाळ्यात पण कांदा भजी बटाटा भजी जरा खाऊ वाटतात माहिती का. कविता ताई हसतायत. कविता ताई म्हणतात हो का? हो. महेश दादा गेले वाटतं. महेश दादा गेले का? कविता ताई शैलाताईची लाईव्ह चालू झाली बरं का. Thank you ताई, thank you supporting. Thank you ताई, thank you supporting. कविता ताईने महेश दादाला चष्मा पाठवला आहे. Thank you कविता ताई, thank you, thank you supporting, thank you ताई सपोर्टिंग. ताई बघितले का कसे पापड होत आहेत ते? कविता ताई, कविता ताई म्हणता ओके दादा जाते नंतर शैलाताईकडे. हो चालते चालते, thank you thank you आल्याबद्दल तुम्ही.
आज वहिनींना मदत केली का नाही दादा? नाही नाही, आज वहिनीला मदत नाही केली. वहिनी म्हटले आज आराम करा तुम्ही, आज तुमचा सुट्टीचा दिवस आहे, माझा आरामच केला मी. Thank you ताई, thank you supporting. Thank you ताई, thank you. Thank you ताई, thank you supporting. Thank you ताई, thank you supporting. कविता ताई म्हणता हो बघते दादा, किती छान वहिनी पापड लाटतात लाटतात येते, तुम्ही वाटतात केलं.
दे काढून.
हसू नका. Thank you ताई, thank you supporting. Thank you ताई, thank you supporting. Thank you, thank you, thank you ताई. Thank you ताई, thank you supporting. Thank you, thank you, thank you. Thank you ताई supporting. Thank you, thank you, thank you ताई, thank you.
नाही, मी नाही खात, मी नाही खात.
मला पण नको.
दोन वाट्या घेते तू.
वाटे घेऊ का अजून?
खात नाही.
तुम्ही नको खाऊ.
विचारा तरी पाहिजे. मध्ये चल दे का वाटत चल.
नको खाऊ, राहू दे. जा तुम्ही.
Thank you ताई, thank you supporting.
जा तुम्ही.
चल मम्मी.
नाही, नको खाऊ, जा.
मी खाणार आहे बाबा.
जरा हात धुता आणि तुम्ही वाटत.
खाऊन घे.
कवीचं खाणार नव्हता.
अरे बाळा, मी लाडून झालं, मला खावं लागलं.
हा मग लाटतोय तर मग काय?
Thank you ताई, thank you supporting.
करा पप्पा.
आता
राहू दे, खात नाही ते, राहू दे.
हा, आपल्या हाताने.
आता पप्पा म्हणतील नको राहू दे.
तू नाही खात ना? तू हे चटणी आवडते का? एक, दोन, तीन. गरम आहे तुझे. खात नाही म्हणून चटणी खाता का? कुठले देऊ सांगा चटणी?
कुठली नको मला.
मिरची देऊ हा?
मिरची रे मिरची. Thank you ताई, thank you supporting, thank you. बारकी बारकी दे रे, म्हणजे जास्त मोठं नको देऊ, तिखट असं सुसू करायला लागेल मग.
असंच पाहिजे, असंच पाहिजे. देव बरोबर शिक्षा देतो.
ओके बाय दादा. ठीक आहे, ठीक आहे ताई, चालते चालते, येते परत.
मम्मी,
हो चालते चालते ताई, या.
मम्मी, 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 हो का? तुला काय बोलू शकत नाही.
मटण भरलं त्याने.
लय गरम आहे. तो भात मध्ये का का खाल्ला असता मी, गोळा करू करू खाल्ला, इतका नाडा भात होता ना तो.
डबा का नाही घेऊन?
दोन वेळा मी हा डबा केलं. अरे लय भारी आठवण आली माहिती का त्याच्या दिवशी. म्हणलं मम्मीला सांगितलं डबा करून घेऊन खाऊ. त्या गाण्याला म्हणलं, गाण्याला डबा दे म्हणलं, डबा धुतला नव्हता डबा.
करा मेसेज करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा.
हा, आणि आज गर्दी होती, गुरुवार नव्हता
मम्मी कधी टाकलं आता?
आत्ता. हा. हो, तुला भारी पनीर सांबर, पेरी पेरी.
चिकन मटन
चिकन पण भेटतात का आज पण?
चिकन मटन भूक लागली आता, भूक लागली मला.
हम्म? हम्म. ते नाही खात. तुला भूक लागली तुला?
हे भातच केलं.
या समोसा खायला सगळ्यांनी.
चिकोला करत नाही का?
हो.
नको करू चिकोला, राहून दे.
काय
तुमचं बोलतच काय ते राहते का?
भातच केला लागला.
रविवारी करू चिकोला, रविवारी.
काय
ऐक मला. ह्यांना खाल्लं काय तुला? मी तर खाल्लं बाबा, दोन तीन वेळा खाल्लं. आधी बनवलं ना मग तुला घरी आहे ना, हा पण खाल्लं घरी.
त्याला पण गोळ घ्यायचा भाऊ,
हा, आधी पण मला माझी केलं पण नाही.
गोळ घ्यायचा.
इथलं काय?
जाऊ द्या हळदीला.
या नाश्ता करा सर्वांनी. समोसा खातोय. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा सर्वांनी.
किती कुठं भेटतं?
संपल्या का?
दे ना अजून.
मम्मी,
या.
मग तुला दिली की नाही? हा.
नाही विचारलं तुला.
तेवढंच का?
कोणाचा विचार नाही करायचा. झाला आपल्याला भूक लागली, आणायचं, जायचं, खायचं.
करायचं नका करू, मला काय माहित. नाही केलं तरी चालतंय.
सगळ्याची मिजाज आहे.
आ.
सगळ्याची मिजाज आहेत म्हणलं घरात.
यस. कोणाचा नाही विचार करायचा.
स्वयंपाकाचा विचार नाही करायचा आता. पोट भरलं माझं आता, बस झालं.
नको करू. हा, चालतंय.
ज्याला भूक लागेल त्याने उठून करावा.
करावा तर करावा. आम्हाला नाही दिलं तरी चालतंय. आम्ही ते खाऊन बसलो. सगळ्यांना ब्ल्यू का येतं?
फॅमिली दादा, तुम्ही शहराताईच्या लाईव्हला जाणार आहे का? माझ्या कमेंट दिसत नाही त्यांना. मी व्हिडिओला लाईक केले आहे, मला त्यांना ब्ल्यू द्यायला सांगा. माझ्या कमेंट त्यांना दिसत नाही. फॅमिली दादा, ओके ओके, सांगतो ताई. <clears throat> एक 2 मिनटं जातो मी. माझ्या 2 मिनिटांनंतर मी बंद करणार आहे आणि जातो 2 मिनिटात. 2 मिनिटांनंतर माझा अर्धा तास पूर्ण होणार आहे, मग जातो मी, सांगतो मी त्यांना. तुम्हाला ब्ल्यू दिलेलं नाही का त्यांनी
काय बाई या केसांचं बघू.
कविता ताई?
कशी मी.
Thank you ताई, thank you supporting. सांगतो सांगतो मी 2 मिनिटातच जातो तिथं. माझा अर्धा तास व्हायला आता आला, आता 2 मिनिटानंतर मग मी बंद करतो माझं. मी 9 वाजता घेणार आहे परत. 9 वाजता या तुम्ही पण.
तुमच्या कमेंट जातच नाही का तिथं कविता ताई? ओके, टाटा बाय बाय सर्वांना. करतो मी बंद आता. या रात्री 9 वाजता.
किती ठेवलं त्या?
तू अभ्यास करतो.
हा.
तू अभ्यास करतो का? काय टेन्शन नाही का? बसलाय मी परत लागले.